Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचं आपल्या चॅनेलमध्ये स्वागत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार 2024मध्ये कित्येक छोटे आणि मोठ्या ग्रहाच्या स्थितीमध्ये परिवर्तन होणार आहे, ज्यामुळे वर्षाच्या सुरुवातीलाच बुध ग्रह मार्गी लागणार आहे. त्याचबरोबर सूर्यदेव राशी परिवर्तन करणार आहे. त्याचबरोबर शनिदेव वक्री होणार आहे, ज्यामुळे सर्व राशींच्या लोकांवर त्याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. पुढील राशीच्या लोकांसाठी कसे असेल नवीन वर्ष, चला तर जाणून घेऊया. 1. कर्क रास. कर्क राशीच्या लोकांना 2024 हे वर्ष आर्थिकदृष्ट्या शुभ ठरू शकते. तसेच संशोधनात गुंतलेल्या 2024मध्ये चांगले यश मिळू शकते, परंतु आरोग्याबाबत सावधगिरी बाळगली पाहिजे, कारण शनीचा ढय्या सुरू आहे. ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा शनी कोणत्याही राशीच्या चौथ्या किंवा आठव्या स्थानी विराजमान होतो तेव्हा त्या स्थितीला ढय्या असे म्हणतात आणि शनिदेव या राशीतून आठव्या घरात प्रवेश करणार आहेत. त्याला वय आणि गुप्तरोगांचे स्थान मानले जाते. त्यामुळे यावर्षी कर्क राशीच्या लोकांना पोट, दमा, खोकला आणि ॲसिडिटीची समस्या उद्भवू शकतात. या महिन्यात गुरु कर्क राशीत कर्मस्थानावर भ्रमण करेल, त्यामुळे यावेळी काम आणि व्यवसायात प्रगती होईल. व्यावसायिकांना चांगला फायदा होईल. मे नंतर गुरु तुमच्या राशीच्या उत्पन्नाच्या ठिकाणी भ्रमण करेल, त्यामुळे उत्पन्नात प्रचंड वाढ होऊ शकते. रास. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार सिंह राशीच्या लोकांसाठी 2024 हे वर्ष लाभदायक ठरू शकते, कारण शनिदेव या राशीच्या व्यक्तींच्या कुंडलीच्या सातव्या घरात भ्रमण करत आहे. तसेच त्यांनी शश महापुरुष राजयोगाची निर्मिती केली आहे. त्यामुळे यावर्षी विवाहित वैवाहिक जीवन सुखाचे राहील. या राशीच्या व्यक्तींच्या जोडीदाराचीही प्रगती होऊ शकते. गुरु ग्रह मे महिन्यापर्यंत तुमच्या राशीच्या नवव्या घरात भ्रमण करेल. तसेच त्यानंतर आपण कर्म सातत्य दर्शन घेऊन भ्रमण करतील. त्यामुळे या राशीच्या व्यक्तींना कामात आणि व्यवसायात नशीब मिळेल. नोकरदारांनाही बढती मिळण्याची शक्यता आहे.
तसेच व्यावसायिकांना मे नंतर चांगली ऑर्डर मिळू शकते, ज्यामुळे नफा मिळेल. स्पर्धक विद्यार्थ्यांना सरकारी नोकरी मिळू शकते. यावर्षी या राशींच्या लोकांना परदेशी प्रवास करू शकता. कन्या राशीच्या लोकांसाठी 2024 हे वर्ष लाभदायक ठरू शकते, कारण शनिदेव या राशीच्या कुंडलीच्या 6व्या घरात भ्रमण करत आहे. त्यामुळे यावेळी तुम्हाला न्यायालयीन प्रकरणामध्ये यश मिळू शकते. या राशींच्या व्यक्तींना त्यांच्या योजनामध्ये यश मिळू शकते. गुप्त शत्रुविजयी विजय होईल. काही आजारांपासून आराम मिळू शकतो. मे 2024पर्यंत या राशीपासून 8व्या घरात गुरु ग्रहांचे भ्रमण आहे. त्यामुळे संशोधनाची संबंधित लोकांना यावर्षी फायदा होऊ शकतो. तसेच मे नंतर गुरु या राशीतून 9व्या घरात जाईल, त्यामुळे यावेळी नशीब तुमच्या पाठीशी असेल. तसेच यावर्षी तुम्ही देश-विदेशात प्रवास करू शकता. धार्मिक किंवा शुभ कार्यात सहभागी होऊ शकता. Shree Swami Samarth. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच आपल्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, पुढे शेअर करा. धन्यवाद.